नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये पंतनगर या ठिकाणी वार्ड क्रमांक 125चे उमेदवार राष्ट्रवादीचे हरिश्चंद्र जंगम याकरिता शिवाजीराव नलावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. नलावडेजी, काय सांगाल, उद्या मतदान आहे, मतदारांना काय आव्हान कराल?
उद्या सार्वत्रिक सुट्टी सरकारने जाहीर केली आहे. सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेमध्ये मतदानाची वेळ आहे. सर्व मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे वार्ड क्रमांक 125चे आमचे उमेदवार हरिश्चंद्र जंगम घड्याळ निशाणीच्या वतीने सगळ्यांना विनंती आहे की हा उत्सव आहे लोकशाहीचा, आपण सर्वांनी लवकरात लवकर आपलं मतदान, आपल्या घरातल्या आजूबाजूचं मतदान या ठिकाणी येऊन घड्याळाच्या बटनावर बटन दाबावं अशा प्रकारची आपणास विनंती करतो.
जंगमजी, काय सांगाल, कालचा उत्साह एक आनंदाचा उत्साह दिसला, विजयी झाला असं वाटलं, त्याबद्दल काय बोलाल?
नमस्कार, हरिश्चंद्र जंगम. मी प्रभाग क्रमांक 125 घाटकोपर पूर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार. माननीय शिवाजीराव नलावडे साहेब हे आमचे राजकीय गुरु, मार्गदर्शक, सहकारातले मार्गदर्शक आणि त्यांच्या आग्रहामुळे मी ही निवडणूक लढवण्याचं मान्य केलं आणि त्यांना मी माझ्या अमृत महोत्सवी वर्षाची विजयी गिफ्ट देणार आहे. मी 4 तारखेपासून जेव्हा पदयात्रांना सुरुवात केली, दिवसेंदिवस माझी पदयात्राला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि बनता बनता कालपर्यंत त्याचा कारवा तयार झाला आणि तो कारवा मला निश्चित विजयी करेल अशी मला अपेक्षा आहे. मतदारांना माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपण आपलं अमूल्य मत अनुभवाला द्यावं अशी मी विनंती करतो.
किती क्रमांकावरती आपलं नाव असेल, कुठल्या चिन्हावरती त्यांनी मारणं गरजेचं आहे?
माझं घड्याळ हे चिन्ह असून मतपत्रिकेमध्ये, मशीनमध्ये माझा क्रमांक 3 आहे.
काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? उद्या उत्साह या ठिकाणी जंगम साहेबांकडे, राष्ट्रवादीकडे दिसत आहे नागरिकांचा, त्याबद्दल काय बोलाल?
उद्या लोकशाहीचा उत्सव आहे आणि आमच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव नलावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे ज्येष्ठ उमेदवार, मुंबईतील सर्वात ज्येष्ठ उमेदवार असतील आणि सर्वात अनुभवी उमेदवार आहेत वार्ड क्रमांक 125मध्ये, त्यांची निशाणी आहे घड्याळ आणि त्यांचं बॅलेटवरती क्रमांक आहे 3. उद्या 125मधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की आपण सकाळी उठल्यानंतर प्रथमतः 3 नंबर समोरील घड्याळाचं बटन दाबायचं आहे आणि येणाऱ्या 16 तारखेला ज्याप्रमाणे जंगम साहेबांनी सांगितलं की आम्ही नलवडे साहेबांना 16 तारखेला विजयी गिफ्ट देणार आहोत, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं ती विजयी गिफ्ट ठरेल. पुन्हा एकदा 125मधील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण सकाळी 7:30 ते 5:30पर्यंत आपण लवकर या ठिकाणी मतदानाचा हक्क बजवायचा आहे. आपल्या घरातील आणि बाजूच्या आजूबाजूच्यातील मतदारांना आपण घेऊन जायचं आहे आणि आदरणीय हरिश्चंद्र जंगम साहेबांना मोठ्या मताधिक्याने विजय करायचा आहे. घड्याळासमोरील बटन दाबून त्यांचं मशीनवरती 3 नंबरला आहे. पुन्हा एकदा आपण हरिश्चंद्र जंगम साहेबांना शुभेच्छा देऊया. तिळगुळ घ्या आणि घड्याळ घड्याळ बोला.